आमच्यात तर बऱ्यापैकी शेकापचे आहे.
शेकाप काय हो शेकाप?
हा आ पिढ्यान पिढे आहे आणि त्याला काय तवा पिढ्यान पिढे आमचं ते काय त्याचा काय विषय नाही.
शेकाप का? बर. बर म्हणजे
परिषदेच सांगतोय, आमच्या परंपराच आहे आमच्या गावाची.
बर.
हां, आम्ही शेका पक्षाची माणसं आहे.
बर मशी.
शेका पक्षाचा दीपक साळुंकेची त्यांची युती झाली आहे, त्यांनी त्यांचा एक उमेदवार दिला आहे दीपक साळुंक्यानं, त्याचंच आम्ही काम.
बर.
आज तीस वर्षाचा पोरगा आहे ती ती त्यानं ग्रामपंचायत लढवली नाही, पंचायत समिती लढवली नाही, त्यानं एकदम डायरेक्ट आमदार झालं.
बर. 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 बर.
तीनशे मताचं चारशे मताचं लीड असते. बाबासाहेबाला आम्ही इथनं सहाशे मताचं लीड दिल्या.
आता त्यातलंच बंडगर वस्तीचं काय कडे जण म्हणते तर ह्याला राजकीय स्वरूप देऊ नका. आम्ही बापाकडे पाच सहा दहा वेळा गेलो, बापून कमीत कमी एक दहा रुपये तर कमीत कमी आमच्यासाठी दिले पाहिजे.
बर.
शिवशेजारी एक दहा रुपये देखील दिले नाहीत आमच्या.
बर.
अहो बाबासाहेब आता यायला कामं करत कसं नसतंय, खरं बोलतंय, व्यवस्थित सांगतंय, म्हणजे काय चुकीचं सांगतंय का?
बर.
खरं बोलतंय ते ना, कुठलं काय आहे, कशामुळे नडतंय, काय झालंय ते खरं बोलतंय ना.
बर.
नवीन पोरगा आहे, त्याला काय अजून अनुभव
काही असू द्या, शहाजी बापूचा असू द्या नाही काय असू द्या, जी काय जुनी परंपरा आहे तीच चालव.
बर.
हा दादासाहेब लवटे एक पंक्चर काढणारा पोरगा म्हणते ती, इथे इंदिरा आवासाच्या घरकुलात राहतोय म्हणते ती.
हं. बर.
ठीक आहे, आम्हाला त्याच्याबद्दल काय बोलायचं नाही. ह्याला आम्ही सग गेल्या वेळेस आम्ही शंभर टक्के संधी दिली ती, एवढी मोठी संधी दिली ती की पाच वर्षे पंचायत समिती सदस्य होतं, पाच वर्षे.
बर. बर. हं.
त्याच्यानंतर पर्यंत प्रशासक चार वर्षाला असं नऊ वर्षाचा काळ त्याला मिळाला.
बर.
त्यानं ह्या माझ्या कटफळमध्ये ह्या कटफळमध्ये का नाही एक काम दाखवायचं, त्याला आम्ही लीड देतो, एक तर काम दाखवायचं. मी.
पर एक वेळा गेलं, दोन वेळा गेलं, पाच वेळा, अकरा वेळा आमदार, आणि पुणे आता ही बारा वेळा नातू.
हं. हं. अ- अकरा वेळा दिली. हं. नातू.
नसतंय.
हं, हं.
ही गणपतरावची पुण्य आहे, त्याच्यावर समजा चाललंय.
बर.
हे काय केलंय ते आबानीच पहिले केलेलं आहे, तीच आम्ही केलं आम्ही केलं म्हणते ते आम्हाला माहीत आहे कुणी केलेलं
म्हणजे आबा.
तर खरंच काम झालं असतं तर लोकांनी किती तर हजार मतांनी निवडून द्यायला पाहिजे ना.
हं. बर. काय चाललंय वातावरण?
वातावरण चांगलं आहे, जैसे तसं आमच्यात वातावरणात बदल होत नाही.
बर. बर. कुणाचं आहे?
आम्ही शेतकरी कामगार पक्षाचं
म्हणजे आबापासून माणसं म्हणा.
ते आम्ही बघणार, दुसरं काय करायचं तेव्हा.
बर.
हा
हं, हं.
ह्या पायपा पडल्या समजा रानाने, ही कवा मंजूर झाल्या त्या, कुणी आणल्या त्या, आता मग त्याला मंजूर कुणी केलं या, दोन टी एम सी पाणी कुणी आणलं या, काय झालं ते.
हं. हं. हं.
बघा असं होतं व्यक्तिमत्व, त्यांनी पुरस्कार मिळवला होता.
बर. हं. बर.
ती पुरस्कार असा होता राज्यात की त्यांना पदवी अशी मिळाली होती, डॉक्टर आमदार गणपतराव देशमुख.
हं. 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 बर.
आंबा मोठा असतो आणि त्या आंब्याच्या रोपट्यात दुसरे एक रोप उगवतो बघा, त्याला बांडगुळ.
बर. बर.
असे सगळे पक्षी बांडगुळासारखे आहेत.
बर.
इतर पक्षाशी सं उडी मारायची, त्यात जायचं, त्यात उडी, तसं आमचा पक्ष तसे नाही.
बर.
काय असेल ती स्वतंत्र आणि स्वतंत्रच.
हां, हां.
नमस्कार, मी अमर तुमचं ए बी मराठी न्यूजमध्ये स्वागत करतोय. सध्या आपण पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुकाच्या अनुषंगानं गावखेड्यातील जाऊन नागरिकांच्या प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न करतो. सध्या मी महू जिल्हा परिषद गटामध्ये उभा आहे. खरं तर इथल्या नागरिकांच्या काय प- प्रतिक्रिया ते जाणून घेण्याचा प्रयत्न आपण ए बी मराठीच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करतोय. चला तर आपण नागरिकांच्या प्रतिक्रिया जाणून घ्यायचा प्रयत्न करूया. अं, मग
बोला.
काय चाललंय?
काय नाही, बसलो.
बर, काय मग अं, कसं आहे वातावरण?
आम्ही नाही त्या चौकशीत.
बर, का हो?
नाही, आम्हाला ती नादच नाही राजकारणात.
रामायण बसलंय गावात?
रामायण कशाला बसत, पण आम्हाला ते इलेक्शनाचा शोकच नाही, त्यामुळं आम्ही त्याच्यावर लक्ष देत नाही.
बर, काय करताय मग रोज?
शेती आपली, शेती आपली तीन एकर.
किती आहे? तीन एकर आहे. बाजरीच असेल इकडं?
हा नाही, बाजरी नाही, बाजरी असती, बाजरी मक्या माळवं ज्यादा चालतं आमच्या.
बाजरी. बर
तरकारीचं भरपूर चालतं, तरकारी तरकारी.
बर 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 तरकारी? होय, तरकारी काय? बर बर. मग हो, राम राम.
राम राम.
मग
बोला.
काय चाललंय?
काय नाही चाललंय, आम्हाला देवाला जायचं चिंचणीला.
कुठे देवाला चाललाय? बर, माया काय जत्रा?
हां,
बर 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 बर. काय मग, काय वातावरण काय म्हणतोय?
वातावरण आहे आपलं बऱ्यापैकी.
कशाचं आहे? हवा कोणाच्या इथं?
आता आमच्यात तर बऱ्यापैकी शेकापचे आहे.
शेकाप काय हो? शेकाप शेकाप का?
हा पिढ्यान पिढे आहे आणि त्याला काय तवा पिढ्यान पिढे आमचं ते काय त्याचा काय विषय नाही.
बर बर, म्हणजे बाळासाहेब डाळे काय?
हां,
बर बर बर. दुसरे ते दादासाहेब लवटे ते आहे ती इथं.
नाही जरी असली आम्ही कट्टर शेकापचं असल्यामुळं त्याचा काही विषय नाही.
बर बर. शिवसेने कामच केली तिथं.
कामं करू द्या काय होऊ द्या, पण आम्ही जुनं नेता आहे, शेकापचं असल्यामुळं त्याचा काही विषय नाही.
बर बर, म्हणजे ते शेकाप चालतंय काय?
शेकाप आमच्यात बऱ्यापैकी आहे.
बर, मग शिवसेना आता इथे शहाजी बापूची शेती नाही.
काही असू द्या, शहाजी बापूचा असू द्या नाही काय असू द्या, जी काय जुनी प्र परंपरा आहे तीच चालणार आहे.
बर, होय, खरं आहे. हा मग हो,
हां,
त्यांना हां जरा जोरात बोला, ऐकायचं कमी आहे.
खरं आहे
खरं आहे, खरं आहे, खोटं नाही, खरं आहे.
का हो?
का म्हणजे पहिल्यापासूनच आहे ना काय तेव्हा पहिल्यापासून आमचं दोन तीनशे मताचं चारशे मताचं लीड असते.
बर
हां,
बाबासाहेबाला आम्ही इथनं सहाशे मताचं लीड दिल्या.
बर
सव्वा सहाशे.
हां, सव्वा सहाशे मताचं लीड दिले. आता थोडंफार इकडे तिकडे पोराठोरामुळे इकडं पाच पन्नास मताचा फरक पडेल, याच्यापेक्षा काय नाही.
बर, आता जिल्हा परिषद आहे की.
हां, जिल्हा परिषदच सांगतोय, आमच्या परंपराच आहे आमच्या गावाची.
बर बर शिव
हां, आम्ही शेका पक्षाची माणसं आहे. शेका पक्षाचा दीपक साळुंकेची त्यांची युती झाली आहे, त्यांनी त्यांचा एक उमेदवार दिला आहे दीपक साळुंक्यानं, त्याचंच आम्ही काम करणार ना.
बर बर बर.
हां,
धनुष्यबाण बी आहे की इथं?
हाय गे धनुष्यबाण बी हाय गे, परंतु धनुष्यबाण शिवसेनेच आहे, आम्हाला माहितीच आहे की.
बर
पण इथं आम्ही आमचं काम आहे ते आम्ही आम्ही करणारच आहे ना.
बर.
हां,
हम्म.
बर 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 म्हणजे इथं शेकाप आहे म्हणायचं.
होय, शाखा.
काम म्हणजे बऱ्यापैकी आहे, बऱ्यापैकी आहे.
बर.
त्याच्या
शहाजी बापू म्हणते कामं केली केली ते काय?
हे का कामं केले ते न केले ते ही आमच्या आम्हाला सगळ्या गोष्टी माहीत आहेत त्या.
ह. बर, तीन हजार कोटी निधी आणला म्हणे.
अहो दहा हजार कोटी निधी आणला, त्याचा काही विषय नाही. फक्त जे आम्हाला जे काय वाटतंय ते आमचा आमचा कार्यक्रम आम्ही करणार आहे.
बर.
हम्म.
आता बाबासाहेब म्हणते, बाबासाहेबांनी तर काम केलं नाही म्हणले, लोक टीका करायला लागले ते.
अहो, ही गणप गणपतरावजी पुणे आहे समधी.
नाही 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 असं नाही, असं होत नसतं, होत नसतं तसं.
काम करत नाही म्हणायला लागली.
शंभर टक्के काम ही शाखा पक्षाचं एक नंबर आहे, त्याच्यामुळं ती काही विषय नाही.
बाबासाहेब काम करत नाही म्हणायला लागली लोक.
अहो बाबासाहेब आता यायला कामं करत कसं नसतंय, खरं बोलतंय, व्यवस्थित सांगतंय, म्हणजे काय चुकीचं सांगतंय का?
असं असतं
बर.
खरं बोलतंय ते ना, कुठलं काय आहे, कशामुळे नडतंय, काय झालंय ते खरं बोलतंय ना.
बर.
नवीन पोरगा आहे, त्याला काय अजून अनुभव, आता येत येत येईल अनुभव त्याला, पण पार्टीची माणसं आहेत ती बाजूला जाणार नाही.
ह. बर. अहो, वरी सरलं हे.
अहो वर्षाला न्यायला काय असते तेव्हा, वर्षापाशी काय नसतंय.
बर. ह ह.
ही गणपतरावची पुण्य आहे, त्याच्यावर समजा चाललंय.
बर.
हे काय केलंय ते आबानीच पहिले केलेलं आहे, तीच आम्ही केलं आम्ही केलं म्हणते ती आम्हाला माहीत आहे कुणी केलेलं आहे ते आम्ही बघणार, दुसरं काय करायचं
म्हणजे आबा.
उगवत चाललंय, दुसरं काय.
तेव्हा.
बर.
हा
ह ह.
ह्या पायपा पडल्या समजा रानाने, ही कवा मंजूर झाल्या त्या, कुणी आणल्या त्या, आता मग त्याला मंजूर कुणी केलं या, दोन टी एम सी पाणी कुणी आणलं या, काय झालं ते आम्हाला माहीत आहे ना पहिलं.
ह. हम्म. हम्म. बर.
त्याच्यावरनं जाता काय तो आम्ही आणलं त्यांच्या काळात आमदार तर त्यावेळेस झालं, त्यांच्या काळात इथं आल्या पाक शेवटच्या इलेक्शनच्या पाक ह्याच्यात त्याने आणलं त्याने आणलं म्हणले तरी लोकांनी पाडलं.
बर. बर.
मग आता त्याच्यावरच लक्षात घ्यायचं, जर खरंच काम झालं असतं तर लोकांनी किती तर हजार मतांनी निवडून द्यायला पाहिजे ना.
बर. हम्म. बर.
मग हे लोकांच्या सगळं लक्षात आहे ना, कुणी आणलं कुणी कसं केलं काय, ही लोकांचा विषय लगे लक्षात आला. आणि जर खरंच ती गोष्टी जर सत्य असते तर बाबासाहेब पडलं असतं ना.
हम्म. म्हणजे महूद महूद गटात शेकाप चालेल.
आला असता का?
हा, अहो शंभर टक्के.
शेकाप. बर. नाव सांगा.
इकडे बोल जरा.
बोला मारुती खरात.
हा,
बर.
बोला की.
मारुती बलभीम खरात.
काम झाली आहे सगळी?
कशी कवा केली शेरड
निवांत आला चौकात बसा.
हा, झाली
बांधली आता आलो.
बर बर बर.
हं, शेरड बांधून आलो. बोला कसं आहे वार आहे जरा, पण तिथे जातं त्या नारळाचं बी वार चांगलं आहे, बाणाचं बी आहे,
काय मग कसं आहे? बर. बर, नारळाचं.
जय जय लोकमाता
लोकमत आहे.
बर बर.
आहे
शेका पण शिवसेना आहे म्हणे इथं.
दोन आहे त्या आहे ती
बर बर. कोण कोण जड पारड कोणाच जड वाटतंय?
जड आयला हे जो वाटतंय शेकापचंच बऱ्यापैकी आहे ना.
का हो शेकापचं? हा.
जड का बा आता मला कळत नाही तिची
रण्य ऐकू दे.
हवा कोणाची आहे म्हणजे कोण येईल कोण बस?
हवा शेकापची बी आहे बाबा चांगली आहे म्हणते ती माणसाचं कुठं कुठं जर का चौकात म्हणते ती आहे बरं आहे.
बर. बर.
शकपच मग ते
हम्म. पहि पहिलं पन्नास वर्ष तीच होतो.
कोण हो?
न आपलं म्हातार मारलेलं गणपतराव देशमुख.
बर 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 आबा.
आबासाहेब.
हा, हा, हा.
ते त्याच्या मागं त्याचा नातू आहे बरं. आता सुरुवात आहे म्हणजे आता काय होतं काय मोहर कोणाटा बरं आता ते आतापर्यंत त्याचं बरं होतं.
बर, इथून पुढे जातील लोक माग.
होय. लय राहून आता ती आमदार झाले.
हा, जा आमदार आहे की.
हां.
आता त्यांच्यातनं उमेदवार बी आहे ते ते बाळासाहेब ढाळे, शिवसेनेतनं लवटे बी हाय, शहाजी बापूच गाव आहे मग शहाजी बापूच.
आहे मग ती मान शहाजी बापू गावच आहे की आता बांधावच आम्ही सगळे.
बर, शहाजी बापू बांधायला बांधाय.
होय, चांगलं आहे त्याचंही चांगलं. आता गाव आता शिकमावत म्हणजे ना आता काय शिवरच आम्ही एकदम. आता कुठं आहे चांगलं आहे ते बी.
बर, हं. आता तुम्हाला आता जवळ आहे मग बापू तो.
बापू जवळ आहे की बरं सांगोला काम का सगळं आहे.
बर बर
हां, ते काय करा बोला बरं.
बर बर.
या.
राम राम.
राम राम.
मग कस कसं काय?
काय व्यवस्थित आहे.
बर, कसे तब्येत फिब्येत व्यवस्थित आहे?
हाय आहे.
बर बर बर.
हाय.
काय चाललंय वातावरण?
वातावरण चांगलं आहे, जैसे तसं आमच्यात वातावरणात बदल होत नाही.
बर बर. कुणाचं आहे?
आम्ही शेतकरी कामगार पक्षाचं.
म्हणजे आबापासून माणसं म्हणायचं मग जुनी जुनी पुक्ती माणसं आबा.
हा हा बाबा आबा असं होतं व्यक्तिमत्व, त्यांनी पुरस्कार मिळवला होता.
बर. हम्म. बर.
ती पुरस्कार असा होता राज्यात
हम्म.
की त्यांना पदवी अशी मिळाली होती, डॉक्टर आमदार गणपतराव देशमुख असं त्यांनी पदवी मिळवली.
हम्म. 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 बर बर बर. बर.
ती झाडं असं होतं की दोन तालुक्यात त्यामुळे पसरल्या.
हम्म. बर.
पहिल्यांदा माळशिरस तालुका जोडला होता, सांगोला होताच पूर्ण, पण माळशिरसची चौदा गाव, तर त्या गावात त्यांनी कव्हर करून आमदार झालं.
हम्म. बर. हम्म. हम्म. बर. हम्म. बर.
आता का म्हणते ती बाकीची दहा कोट आलं, पाच कोट आलं,
हम्म. हम्म. आलेत का खरं?
ऐका की म्हणते ती अपोजिट
बर बर बर. <chuckles> हा.
म्हणते ती, पण दहा कोट दिलं निधी आला काय, आणि गणपतराव देशमुखाच्या नातूला बाबासाहेबाला पंचवीस हजार निवडून देते.
हम्म. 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 हा हा.
मग त्यानं काम केलं का नाही आता एवढे म्हणून ठरवा. नव त्यानं काम केले शिवी का त्याच गडी आहेत का नवा.
<chuckles> बर. हा.
आता लोक बघा दुर्दैव तरी कसं आहे
हा. हम्म.
काय, आज दहा कोट देतोय आणि पंचवीस हजार निवडून येतोय.
हम्म. बर.
अपोजिट पार्टी दहा कोट आणतीय आणि विरोधकाला पंचवीस हजार निवडून देते.
बर. बर.
मग हे काम केल्याशिवाय निवडून देईल का त्याला, का देईल का कोण?
हम्म. हम्म. बरोबर आहे. हम्म.
बर, एक वेळा गेलं, दोन वेळा गेलं, पाच वेळा, अकरा वेळा आमदार, आणि पुणे आता ही बारा वेळा नातू.
हम्म. हम्म. अकरा वेळा दिली हम्म. नातू. बर.
आणि ही नातू एम डी डॉक्टर दोघं नवरा बायको आहे.
हम्म. आता म्हणते ती काम करत नाही नातू.
अहो कसं आहे, एक वर्ष झाले, आज तीस वर्षाचा पोरगा आहे ती ती त्यानं ग्रामपंचायत लढवली नाही, पंचायत समिती लढवली नाही, त्यानं एकदम डायरेक्ट आमदार झालं.
बर. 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 बर.
मग माग पुढं होतच. मग राज्यात अपक्ष म्हणून आम्ही लढवतोय.
ह. बर.
आम्ही काय कुठल्या पक्षाचं आम्ही बांधील नाही, आम्ही कोणाला तिकीट मागत नाही, आम्ही स्वतःच उभा राहतून स्वतः निवडून येतो.
बर. बर.
आम्ही काय बाकीच कोणाचं कुबडीनं नाही, आमचं सरकार स्वतःच आहे.
बर. कुबडीवर चालत नाही.
कुबडीवर नाही, काय गरज आहे?
<laughs>
बर, जनता बी आहे ना पाठीमागे आमची.
बर. ह.
जनता म्हणजे एवढी खुळी आहे का सांगा?
बर बर बर.
आता समजा म्हातार आमदार साहेब वारलं ना, तू शाळेत नारा काय
वारली. हा. बर. हम्म. तुमची ना आबाजी गाठ फिर होतं का तवा?
आवाज बघा, अहो आबासाहेब म्हणजे एवढं व्यक्तिमत्व तुम्हाला सांगितलं का नाही?
काय काय किस्सा बा आबाजा संग काय? हा. हम्म.
ती झाड होतं, झाड कावा सुकलं नाही.
हम्म. बर.
आणि त्या झाडानं मागच्या वेळी मागच्या वेळी त्याने
हम्म. हम्म. बर.
ही जरा जाऊ दे की का ह्यात येत का बोलले तर.
नाही, बोला बोला. हम्म.
नमस्कार.
काय म्हणतात आजोबा?
आजोबा ते आमचा आजोबा जायचं,
बर. का हो?
त्यांच्या त्यांच्या रक्तात तीन पिढ्या ती चार पिढ्या गेले ते शेतकरी कामगार पक्षात,
हा. बर.
आणि त्यांच्याच पावला पाऊल टाकून आम्ही आता ते पाठीमागे काम चालू आहे.
हम्म. त्यांची पुढली पिढी म्हणजे कितवी पिढी आता?
त्यांची चौथी पिढी आहे आता.
बर.
हम्म चौथ्या पिढीत आम्ही आता, त्यांच्या चौथ्या पिढीत आम्ही आता सध्या.
चौथी पिढी शाख. बर, चौथी पिढी शाखात.
हो,
बर.
शंभर टक्के.
आबासाहेब म्हणाले तर आबासाहेब काम करत नाही बाबासाहेब.
कोण म्हणतं कामं करत नाही?
विरोधक.
हो का, विरोधकाचं कामच आहे ते, विरोधकाचं कामच आहे.
बर.
कामं जर केली नसती तर पंचवीस सव्वीस हजारांनी निवडून दिलं असतं का त्यांना? सांगा तुम्ही, देऊ शकते ते का?
बर. हम्म.
हां, कामं जर केली नसती तर देऊ शकते ते का?
हम्म. बर.
बाळासाहेब ढाळे हा चांगला माणूस आहे, शंभर टक्के शंभर टक्के ती निवडून येणार.
हम्म. बर. बर. का हो निवडून येणार? का काम काम आहे का?
हां, त्याचं काम आहे, त्याचं काम आहे.
काय काम आहे?
ह्या वड्यासाठी, आमच्या कटफळचा ही वडा आहे का, ह्या वड्यासाठी त्या माणसाचं लय मोठं योगदान आहे, तुम्हाला सांगतो.
बर. बर.
आता काय जणांनी टिंगल टवाळी केली, ह्याला पक्षाचं स्वरूप देऊ नका म्हटली किंवा काय नाही, पण अशी गोष्ट झाली की ज्या टायमाला आमच्या वड्याचं काम थांबलं त्या टायमाला आबासाहेबाला चालायला देखील येत नव्हतं, म्हणजे अशी मोटरसायकल किंवा ह्याच्या म्हणजे धरून न्यायला लागत होतं.
बर. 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 हा हा. बर.
तर मी स्वतः नहून मोटरसायकली बसून शिनं वड्यात घेऊन शिनं गेलो होतो.
हम्म.
वड्याचं काम चालू होतं, तर आबासाहेब म्हणलं हे तर आमचं आता काम थांबायच्या मार्गावर आहे, तर इथं काय तरी त्यांनी डायरेक्ट मागला मोरला न विचार करता पाच लाख रुपये निधी टाकला.
बर. बर. बर.
त्यांनी लगेच दिलं पाच लाख रुपये, पाच लाख रुपये निधी टाकला.
गणपत आबांना. हा.
खाली बंडगर वस्ती आहे का, बंडगर वस्ती बशी तसं काम त्याचं चालू, तसं काम चालू केलं.
हम्म. बर.
आता त्यातलंच बंडगर वस्तीचं काय गडी जण म्हणते तर ह्याला राजकीय स्वरूप देऊ नका. आम्ही बापाकडे पाच दहा दहा वेळा गेलो, बापून कमीत कमी एक दहा रुपये तर कमीत कमी आमच्यासाठी दिले पाहिजे.
बर.
शिवशेजारी एक दहा रुपये देखील दिले नाहीत आमच्या वाड्यासाठी.
बर. मग तीन हजार कोटी आणली की मग.
मग ती तीन हजार कोटी नंतर आणलं, नंतर बापू आमदार झालो हो.
बर बर.
पण आबासाहेबाच्या काळातलं सांगतोय मी तुम्हाला.
हां हां हां. बरं, बोला. हां.
पण हिने एक दहा रुपये तर आम्हाला मदत करायला पाहिजे होती.
बर. किती आहे मदत?
कुठून मदत केली, कशाची मदत केली, काहीच नाही मदत. मग आता ह्याने आता दुसरी गोष्ट तुम्हाला सांगतो, हा दादासाहेब लवटे एक पंक्चर काढणारा पोरगा म्हणते ती, ती इंदिरा आवासाच्या घरकुलात राहतोय म्हणते ती.
बर. हां. बर.
ठीक आहे, आम्हाला त्याच्याबद्दल काय बोलायचं नाही. ह्याला आम्ही सग गेल्या वेळेस आम्ही शंभर टक्के संधी दिली ती, एवढी मोठी संधी दिली ती की पाच वर्षे पंचायत समिती सदस्य होतं, पाच वर्षे.
बर. बर. हां.
त्याच्यानंतर परत प्रशासक चार वर्षाला, असं नऊ वर्षाचा काळ त्याला मिळाला.
बर.
त्यानं ह्या माझ्या कटफळमध्ये ह्या कटफळमध्ये का नाही एक काम दाखवायचं, त्याला आम्ही लीड देतो, एक तर काम दाखवायचं. मी आता चाललो कटफळचा डिप्युटी सरपंच आहे चालू, मला माहिती आहे त्यानं काय काम केलंय काय नाही काय नाही.
बर. बर. बर.
मी स्वतःनं नायकुड मळ्याच्या रस्त्याला सचिन देशमुख, आता ते आमच्या पार्टीत बी नाही, ती भाजपमध्ये गेला, त्या टायमाला होतं, त्या टायमाला आम्ही त्या टायमाला आम्ही पाच लाख रुपये निधी हिथनं ह्या दिंडीपासून ती लेंगरे वस्तीपर्यंत पाच लाख रुपये निधी मी सचिन देशमुखच्या का फंडात आणला.
बर. हं. बर. बर. बर.
त्या टायमाला जरी जिल्हा परिषद सदस्य होताच की,
बर.
का दिला नाही? बरं ह्या दादा लवट्याचं आम्हाला एक काम दाखवा, एक तर काम दाखवा.
बर.
हे म्हणजे आम्ही एवढा निधी आणला, एवढ्या गोरगरिबासना दिला, अरे काय दिलं नेमकं तुम्ही?
कोणाच वार आहे इथं आता? हवा.
हिथं वारं हिथं हवा शंभर टक्के शंभर टक्के बाळासाहेब ढाळे आणि राकेश कदम हा शंभर टक्के येणार इथं.
हं. हा. बर. बर. ओ, खरं आहे.
काय?
नाव काय?
पांडुरंग खरात.
कुणाची हवा आहे?
हं?
कुणा हवा आहे?
शेतकरी कामगार
कुणा हवा आहे?
हवा, शेतकरी कामगार पक्ष.
का हो?
काम आहे पहिल्यापासून, गाव शेकापचं आहे, लीड असते कायम.
कशाच काम आहे? बर. बर.
हं.
अ, कोण बाळासाहेब ढाळे लवटे होते इथं, दादासाहेब लवटे.
बाळासाहेब ढाळे आणि राकेश कदम येतील निवडून.
बर.
हं.
कुणाच पार्ट जड आहे?
सांगितले, शेतकरी कामगार पक्ष, सांगोला विकास आघाडी. हं.
बर.
आता आम्हाला त्यातलं काय माहिती नाही, कोण उभं राहिलं आणि काय नाही तर.
आता आबासाहेब आहे माणसं की तुम्ही जुनी.
हो, आबासाहेबाची माणसं आहे आम्ही.
बर, कसं कसं होतं आबाचं काम?
आबासाहेबाचं काम चांगलं होतं, गणपतरावचं बी चांगलं होतं काम, चांगलं काम होतं आणि तिने कामं बी चांगली केली.
हम्म. बर. बर. आता त्यांचा नातू आमदार आहे.
होय हाय बाबासाहेब.
बर. आता लोक जातील या मागं जिल्हा परिषद.
अहो, त्याच्या मागं जातील ते शंभर टक्के. आम्ही आज जसं आमचं मतदान आहे तेव्हापासून आम्ही त्याच नाही सहकारी.
बर.
हो, त्यांचं
बर बर. मग इथे शहाजी बापू तुमच्या गावाला चिटकून नाही.
असून शेणा नाही, आम्ही पहिल्यापासून आमचं मतदान त्यालाच आहे.
बर, गावा शेजारी असून
गावाशेजारी असून शेणा त्याला त्याची कामच केले.
का हो?
आम्हाला त्यांनी जे वचन दिलं डीपी सुद्धा ना आणून लगेच आम्हाला बसवून दिला. ह्यांच्याकडे पाच वेळा गेलो तर आम्हाला डीपी नाही दिलं. आता डीपी इकडे ह्याच्याकडे गेले पण दिला नाही.
कुणी पाच वेळा दिला ना?
आता डीपी आम्हाला बाबासाहेबने दिलं आहे ते डीपी.
बर, शहाजी बापू दिलता काय?
कामं केली आमची.
बर बर, दिला नाही काय?
हा
दिला नाही का शहाजी बापू डीपी?
नाही, पण आम्हाला हे तर बाबासाहेबनं दिलं.
दिला का?
होय, दिलं.
बर बर, मग आता लोक जातील आहे मग.
अहो, आम्ही पहिल्यापासूनच आहे, तर जात्याली म्हणजे विषय नाही.
बर, काय म्हणलं?
आम्ही कट्टर शाखा आहे, त्यात आम्ही बदलतच नाही ना.
का हो, बदल करा की थोडा.
नाही नाही करत, करताच येत नाही आम्हाला.
का?
आमची कामं झाली, ती विकास झाला आमचा.
आमचं मतदान आहे तेव्हापासून आम्ही.
तर आमचं मतदान जवळ लहानापासून शेवटपर्यंत आहे. तर आमचं आ- आता जवळजवळ मला बासष्ट वर्ष झालीत, पण आमचं शाकापच, कारण तो स्वतंत्र पक्ष आहे, स्वतंत्रच राहणार आणि इतर कोणा पक्षाकडे जाणार पण नाही, मिसळणार पण नाही.
बर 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 बर
हां, तालुक्याची वरची जी आता बाकीची कसं आहे अवस्था, अं, आंबा मोठा असतो आणि त्या आंब्याच्या रोपट्यात दुसरे एक अं, रोप उगवतो बघा, त्याला बांडगुळ.
बर बर
असे हे सगळे पक्षी बांडगुळासारखे आहेत.
बर
इतर पक्षाशी सं उडी मारायची, त्यात जायचं, त्यात उडी, तसं आमचा पक्ष तसे नाही.
बर.
काय असेल ती स्वतंत्र आणि स्वतंत्रच आहे, स्वतंत्र.
हा हा. शिवसेना आलाय की इथं आता, शिवसेना बी आहे.
काय असेल, आम्ही शेतकरी कामगार पक्षाची माणसं. आम्ही शेतकरी शेतकरी कामगार म्हणजे आमचा अं, लाल बावटाच आम्ही मतदान करणार.
बर बर बर, मतदान आल्यापासून?
मतदान आल्यापासून लाल बावटा.
होय, काय म्हणताय?
काय नाही, आपलं सरसकाट आहे आपलं.
कशाचं?
दोन्ही डगरी हात माझा पहिल्यापासून आहे.
बर
हो, पहिल्यापासून. कोणाला वांदच करायचं नाही.
बर
त्यानं देऊ द्या नाहीतर ना देऊ द्या, कोणाचं वाईट व्हायचं नाही.
बर. हा.
कोण मला चांगलं म्हणेल तकडेच म्हणायचं आहे, मी सांगणार नाही तसं.
कोण चांगलं म्हण, आता कोण चांगलं म्हणलंय?
मला समधीसारखी आहे ती.
बर
आपूट तालुका मला चांगला आहे.
बर
हो, राग यायचाच नाही आम्हाला, एवढं कळतं बाकी.
माझं नाव आहे बंडू आटपाडकर, क कटफळ.
बर. हा
तर या जिल्हा परिषद गटात उमेदवार बाळासाहेब महादेव ढाळे आ दादासाहेब लवटे आणि राकेश कदम हे दीपक आबा गटाचे, बाळासाहेब ढाळे आहेत ते श शेकाप.
हा हा. ढाळे, दादासाहेब लवटे. हम्म. बर. शेका. बर
तर बाळासाहेब ढाळेंनी काय केलं, जिथून कासाळगंगा जे वडा आहे उगम पावला, तिथून ते वड्याचं स्वरूप होतं ते नदीचं स्वरूप आणलं त्यांनी.
बर. हम्म. बर बर
असं म्हणजे त्यांनी जवळजवळ सत्तेचाळीस गावाला ह्याचा फायदा करून दिला आहे.
बर
आणि राकेश कदम जे आहे ते नवीन हे आहेत उमेदवार, म्हणजे नौका त्याची कोरी पाटी आहे.
बर. हा. बर बर, कोरी पाटी आहे.
हा, तरी त्याला बी चांगलं सहकार्य, त्यांच्या वडिलाचं काम चांगलं आहे, रेवा बापू म्हणजे त्याला.
<laughs> बर बर.
तर आम्हालाही म्हणजे कसं आहे, गणपतराव देशमुखांनी पंचावन्न वर्षे जे काम केलं, पंचावन्न वर्षे, तर पंचावन्न वर्षात म्हणजे असं विकासाचंच काम केलेलं आहे.
हम्म. बर. हा. बर.
हे काय कुणाचं हे केलेलं नाही, काय नाही, कोणाला खोटं बोलत नाही.
बरं, आता तिथे शिवसेनेचा उमेदवार दादासाहेब लवटे बी आहेत, ते ते बी आहेत.
हो
आता गावाशेजारी शहाजी बापू आहेत तुमच्या, त्यांचे तीन हजार कोटी निधी आणला म्हणायला लागले.
हो होय.
नाही नाही, शहाजीबापू आहे की, शा शहाजीबापू बी आहे, दादासाहेब लवटे बी शेजारी आहे.
बर. बर. बर.
पण दादासाहेब लवट्याला गेल्या पाच वर्षात संधी दिली ती, ते आज नऊ वर्षे झाले, तर दादासाहेब लवट्यांनी अजूनही कुठंही कटफळमध्ये एक रुपयाचं काम केलं नाही, एक रुपयाचं काम केलं नाही.
बर. हा. बर. बर.
आणि त्यांनी असं सांगावं ठोकपणे की मी पाच वर्षे पंचायत समिती सदस्य होतो, तर त्यांनी एक रुपयाचं काम केलं असं दाखवायचं कटफळमध्ये.
बर. बर. बर.
आणि बापूच आहे, बापू आहे, बापूने बी काय केलंय, ही करतो ते करतो, इकडं करतो तिकडं करतो, अजून काय केलेलं नाही कटफळमध्ये, त्याच्यामुळं काहीही नाही.
हम्म. बर. बर. हा हा हा. बर.
तर हे शेतकरी कामगार पक्षाला इथनं कटफळमधनं आघाडी जाणार.
बर. खरं आहे.
काय रामेश्वर आटपाडकर.
हा, कसं आहे वातावरण?
चांगला आहे.
कोणाच चांगलं आहे?
शेतकरी कामगार पक्ष आणि दीपक आबा गट.
बर, का हो?
का हो म्हणजे नेतं चांगला आहे तर उमेदवार चांगला आहे तर.
बर.
हां,
काय उमेदवार काय काय काम केली उमेदवारानं?
उमेदवार नौका आहेत, आता करतील घेत ना मोर काम.
बर.
हां,
शाही बापू बी आम्ही काम केली म्हणते, हे ते आणले, विकास केला.
कुठे केले ते?
बर. मग एवढा तीन हजार कोटी निधी कुठे गेला मग?
हां, कुठे गेला त्याशनी राही.
बर. आता काय होईल?
आता येतील की शेकापचं गट, शेकाप दीपक आबा.
दीपक आबांनी सरकार.
हां.
बर.
हम्म.
खरं तर ह्या अ, सांगोला जिल्हा परिषद गटामध्ये येणारं महोदया जिल्हा परिषद गटामध्ये होतो आणि कटफळ या गावामध्ये इथल्या सर्वसामान्य नागरिकांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केला.